तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे कोल्हापुरातील सगळ्यात युनिक बाप्पा. त्यात नंबर 1वर आहे पुलगल्ली तालीम मंडळ कोल्हापूरचा वनराज गजराज. मूर्तिकारान मूर्तीच अशी बनवल्या का नाही की विषयच नाही. याआधी अशी मूर्ती कधीच बनली नव्हती. खूपच युनिक मूर्ती आहे. कधी गेला असा तर नक्की जावा. त्यानंतर आता आपण निघालोय दिलबहार तालीम मंडळ कोल्हापूर. यांनी पण महालक्ष्मी मंदिराची थीम केलेली आहे आणि एक नंबर डेकोरेशन. आतनं बघायला गेला तर एक नंबर डेकोरेशन केले यांनी. आणि ह्यांची जी गणपतीची मूर्ती आहे ती आपला दख्खनचा राजा ज्योतिबा आहे, त्या ज्योतिबाच्या रूपातील ह्यावेळी ह्या वर्षीची मूर्ती केलेली आहे. त्यानंतर दिलबहार तालीम मंडळपासून जरासं पुढे गेल्यानंतर जादू ग्रुप आहे. त्या जादू ग्रुपनं हा यावर्षी देखावा केला आहे. यांनी पण जबरदस्त देखावा केला आहे. मूर्ती खूप मोठी आहे आणि सुंदर पण आहे. कधी गेला तर नक्की जावा. त्यानंतर आता आपण चाललो आहे शिवालय तरुण मंडळ, जे की खासबाग मैदानाजवळच आहे आणि ह्यांनी पण भारी देखावा केला आहे यावर्षी. या मंडळाची गणपतीची मूर्ती आहे ती बजरंगबलीच्या रूपातील आहे आणि बजरंगबली जेव्हा सूर्याला खायला जातात त्यावेळीचा हा क्षण आहे, तुम्ही बघू शकता इथं. तिथूनच जरासं पुढे गेल्यानंतर श्री स्वामी समर्थांची, म्हणजेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्या रूपातील गणपतीची मूर्ती आहे. ही पण मूर्ती खतरनाक बनवलेली आहे, जबरदस्त म्हणजे, आणि डेकोरेशन पण या लोकांनी छान केलं आहे. त्यानंतर आपण आता जाणार आहोत बालगोपाल तालीम मंडळ, मंगळवार पेठ, कोल्हापूर. ही पण यांची पण दरवर्षी एकच मूर्ती असते, म्हणजे अशी वेगळ्या रूपात वगैरे काय नसते. खूपच छान मूर्ती आहे ही पण आणि डेकोरेशन पण या लोकांनी भारी केलेलं. त्यानंतर मी गेलेलो महालक्ष्मी मंदिरात आणि महालक्ष्मी मंदिरात आई अंबाबाईचं दर्शन घेऊन चाललेलो, पण मला तिथं गेल्यानंतर समजले की महालक्ष्मी मंदिरामध्ये पण एक गणपती बसवतात आणि तो गणपती तुम्हाला आता दाखवतो मी. तर हीच ती गणपती बाप्पाची मूर्ती आहे जी महालक्ष्मी मंदिराच्या आवारामध्ये बसवली जाते आणि यांनी पण डेकोरेशन छान केलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूर्ती एवढी शांत आणि छान वाटत होती की काय विचारू नका, तुम्ही बघू शकता इथं. तर आता आपण जाणार आहे श्री हुजूर गल्ली गणेश सेवा मंडळ, ही जी मूर्ती आहे ती शहामृगावर बसलेली गणपतीची मूर्ती आहे. ही पण खूप छान मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि याचं लोकेशन जे आहे ते आपला कोल्हापूरचा महागणपती आहे त्याच्याजवळच ही मूर्ती आहे. त्यानंतर जरासं पुढे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी चौकाचा राजा, त्याची मूर्ती पण तुम्ही बघू शकता इथं. बरोबर छत्रपती शिवाजी चौकातच हे दोन गणपती आहेत. याच्या पुढे आहे तो महागणपती आहे, तो पण दाखवणार आहे आपण. त्यानंतर आता आपण चाललो आहे ज्याला कोल्हापूरचा महागणपती म्हटलं जातं, तो हा महागणपती आहे. आणि गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकताय. नवसाला पावणारा हा महागणपती आहे आणि खूप सारे भाविक इथं नवस बोलत असतात आणि नवस फेडण्यासाठी येत असतात. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे इथं. कधी गेला असाल तर नक्की जावा, खूपच छान मूर्ती आहे. त्यानंतर कोल्हापूरच्या महागणपतीपासून थोडंसं वरती गेल्यानंतर ही श्रीकृष्णाच्या रूपातील गणपतीची मूर्ती आहे आणि याने डेकोरेशन पण मस्त केलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. छान असा बासरी वाजवत दगडावरती बसलेला श्रीकृष्णाच्या रूपातील बाप्पा आहे. त्यानंतर आता आपण आलो आहे बजाप माजगावकर तालीम मंडळ कोल्हापूर, ज्याला की कोल्हापूरचा देखणा गणपती म्हटलं जातं. गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकताय, किती सुंदर आणि बैठी मूर्ती आहे. त्यानंतर आता आपण जाणार आहे गवळी ग्रुप शनिवार पेठ कोल्हापूर येथे. यांची पण गणपतीची मूर्ती छान आहे. गणपतीची मूर्ती ही हनुमानच्या रूपातील आहे, बघू शकता तुम्ही इथं. आणि समुद्राचं हे जे तिने देखावा करायचा प्रयत्न केला आहे, जबरदस्त केले यांनी, बघू शकता तुम्ही इथे. त्यानंतर आता आपण जाणार आहे श्री साई मित्र मंडळ शनिवार पेठ कोल्हापूर यांची गणपतीची मूर्ती आहे. ती उंदरावरती गणपती बाप्पा विराजमान झालेली आहे. मूर्ती खूप भारी आहे. तुम्ही अशी मूर्ती कधी बघितली नसेल. खूपच म्हणजे युनिक आणि वेगळीच मूर्ती आहे. आत्ता मी जी मूर्ती तुम्हाला दाखवणार आहे ती सगळ्यात वेगळी मूर्ती आहे. एक नंबर मूर्ती आहे. तुम्ही मूर्ती बघा. व्यासमुनींच्या सांगण्यानुसार श्री गणेशाने जो ग्रंथ लिहिला तो ग्रंथ म्हणजेच महाभारत होय. आणि ते ग्रंथ लिहितानाचा जो क्षण आहे तो क्षण इथे त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. कायमच यांचे या मंडळाच्या ज्या मूर्ती असतात त्या वेगवेगळ्या असतात, तुम्ही बघू शकता इथं. आणि यांना अवॉर्ड पण भरपूर मिळाले. तुम्ही इथे समोरच लावले, तुम्ही बघू शकताय किती अवॉर्ड मिळाले. त्यानंतर आता आपण जाणार आहे कोल्हापूरचा चिंतामणी ज्याला म्हटलं जातं तो हा आहे कोल्हापूरचा चिंतामणी. माझी ही सगळ्यात आवडती मूर्ती आहे कोल्हापूरमधली. आणि SP boys यांनी ही देखावा केला आहे, बघू शकता तुम्ही. श्रीकृष्णांचं सगळं हे केलेलं त्यांनी, भारी केले डेकोरेशन या वर्षीचं पण. दरवर्षीच यांचं खतरनाक असतं डेकोरेशन, तुम्ही बघू शकता इथं.
त्यानंतर आता आपण जाणार आहे शहीद भगतसिंग तरुण मंडळ, जुना बुधवार पेठ, कोल्हापूर, ज्याला की कोल्हापूरचा महाराजा असं म्हटलं जातं. डेकोरेशन किंवा महादेवांचं मागं त्यांनी जबरदस्त केले, बघू शकता तुम्ही इथे. मूर्ती पण छान आहे आणि डेकोरेशन पण छान केले. त्यानंतर आता आपण जाणार आहे म्हसोबा ट्रस्ट, जुना बुधवार पेठ, म्हणजे त्या कोल्हापूरच्या महाराजाच्या बरोबर साईडलाच आहे ही मूर्ती आणि खूप युनिक आणि भारी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. अगदी लहान मुलांना लगेच आवडावी अशी मूर्ती आहे. गेला असेल तर नक्की जावं इथं. त्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर अभिनव ग्रुपचा अभिनवचा राजा आहे आणि सिंहासनावर विराजमान झालेली मूर्ती आहे. मूर्ती पण खूप छान होती. त्यानंतर आता आपण आलो आहे जुना बुधवार तालीम मंडळ कोल्हापूर. यांची पण मूर्ती एक नंबर आहे. मूर्ती आणि डेकोरेशन पण भारी केले आहे यावर्षी यांनी आणि दरवेळीपेक्षा यावेळीची मूर्ती पण थोडी वेगळी आहे. तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर ही गणपतीची फुटबॉल खेळल्यानंतर आपला संघ ज्यावेळी विजेता होतो आणि विजेता झाल्यानंतर जो आनंद साजरा करण्याचा जो क्षण आहे तो या क्षण यांनी टिपण्याचा प्रयत्न केला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसे आनंद साजरा करतात आपले गणपती बाप्पा, बघू शकता तुम्ही. गेला असं तर नक्की जावा इथं.
आता जो आपण गणपती बघणार आहे तो पण या वर्षीचा सगळ्यात भारी गणपती आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या माधुरी हत्तीनीला वंतारामध्ये नेण्यात आलं आणि वंतारामधून गणपती बाप्पा माधुरी हत्तीनीची सुटका करून तिला कोल्हापूरमध्ये परत घेऊन येतेल्याचा हा क्षण आहे. आणि तुम्ही बघू शकताय तुम्ही गणपती बाप्पा कशी माधुरी हत्तीनीला घेऊन येत आहेत. एक नंबर कन्सेप्ट आहे आणि भारी डेकोरेशन केली आहे या लोकांनी. गेला असा तर इथं नक्की जावा.
त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर शिवगिरी मित्र मंडळ आहे, त्या मंडळांची ही मूर्ती आहे. मूर्ती ही बसलेली आहे, विराजमान झालेली आहे आणि खूप छान आणि शांत मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. आणि डेकोरेशन पण छान केले या ग्रुपने. आणि आत्ताचे ही गणपती दाखवले दोन चार, हे शनिवार पेठेतील गणपती आहेत. आत्ता जी मी तुम्हाला मूर्ती दाखवणार आहे ती पण सगळ्यात वेगळी मूर्ती आहे. एकदा सर्व देव यज्ञासाठी चालले होते आणि श्री विष्णू सुदर्शन चक्र घेऊन चालले होते आणि गणपती बाप्पांनी त्यांना अडवलं आणि त्यावेळीचा हा क्षण आहे आणि ह्या ग्रुपने तो क्षण मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता इथं गणपती बाप्पा पण आहेत आणि श्री विष्णू पण आहेत इथे. आणि हा देखावा केला आहे न्यू अमर मित्रमंडळ, नष्टे गल्ली, शनिवार पेठ, कोल्हापूर.
त्यानंतर आता आपण जाणार आहे न्यू सम्राट चौक तरुण मंडळ, ज्याला की कोल्हापूरचा चिंतामणी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यांची मूर्ती ती बैठी मूर्ती आहे, म्हणजे सिंहासनावरती विराजमान झालेली मूर्ती आहे. मूर्ती खूप मोठी आहे आणि देखणी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता इथं. आणि डेकोरेशन पण सुद्धा भारी केलेलं, एक नंबर मूर्ती बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण आलो आहे महानगरपालिकेजवळ तुकारामवाडा सेंटर आहे, त्याच्याबरोबर समोर ही RS boys यांनी बसवलेली ही गणपतीची मूर्ती आहे. मूर्ती ही शंकराच्या रूपातील असून नंदीवर बसलेल्या शंकराच्या रूपातील ही मूर्ती आहे. मूर्ती बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण चाललो आहे सोमवार पेठेमध्ये. महाराष्ट्र फ्रेंड सर्कल ग्रुप आहे, त्यांनी पण खूप छान मूर्ती बसवले. जुन्या काळी लोहार वगैरे यायचे गावी आणि शेतीसाठी लागणारी जे अवजार वगैरे आहेत ती बनवून द्यायचे आणि त्यावेळीचे हे क्षण त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता इथं लहान मुलं पण आहेत. त्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ही पण सुंदर मूर्ती होती आणि ही सिंहासनावरती बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बघा तुम्ही. त्यानंतर आता आपण जाणार आहे घिसाड गल्लीचा राजा बघण्यासाठी. DKP friend circle यांनी हा बसवलेला गणपती आहे. गणपतीची मूर्ती एकदम लहान आणि रथावर बसलेली आहे आणि पुढं उंदीर मामा आहेत जे की रथ ओढत आहेत. फारच अशी देखणी आणि अगदी लहान मुलांना आवडेल अशी ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर आता आपण बघणार आहे की ही गणपतीची मूर्ती ही आपण ज्यावेळी पंढरपूरला जातो आणि टिळा लावतो त्या स्वरूपाची ही मूर्ती आहे आणि सोबत टाळ पण आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण ही जी मूर्ती बघणार आहे ती आपण भजनाला वगैरे जे टाळ वगैरे वापरतो त्या टाळांच्या वरती ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तिकारांनी स्वतःचं आपलं नाव पण दिले. जवळपास या आता 2-3 दाखवते मूर्ती आम्ही, त्या मूर्त्या या एकाच माणसाने केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतरची जी मूर्ती आहे ती सी वॉर्ड गाईड मित्रमंडळ यांनी बसवलेली मूर्ती आहे आणि ही मूर्ती बघू शकताय. दोन उंदीर खाली म्हणजे दहीहंडीसारखा सीन झाला आहे. एका उंदराच्या वरती एक उंदीर आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा विराजमान आहेत, बघू शकता तुम्ही.
यानंतर ही जी मूर्ती आहे ती दक्षता तरुण मंडळ दसरा चौकातील ही मूर्ती आहे. मूर्ती अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघू शकताय मूर्ती किती छान आहे. कोपऱ्यामध्ये इकडं लहान मूर्ती बसवलेली आहे आणि ही जी आहे ती मोठी मूर्ती आहे. यानंतरची जी मूर्ती आहे श्री स्वयंभू गणेश मित्रमंडळ कोंडावळ लक्ष्मीपुरी कोल्हापूर ही नागांच्या वर विराजमान झालेली ही गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकताय आणि सजावट पण खूप छान केली आहे. तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर ही गणपती बाप्पाची बैठी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकताय एक नंबर शांत मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर आता आपण आलो आहे मंगळवार पेठेमध्ये आणि मंगळवार पेठेमध्ये ब्लड ग्रुप यांनी हा गणपती बसवला आहे. हनुमानच्या रूपातील हा गणपती आहे. गणपती बघू शकता तुम्ही, सुंदर असा देखावा केला यांनी. आणि गणपती बाप्पा जे आहेत ते हनुमानच्या रूपामध्ये आहेत आणि मंदिरावरती कोणतरी चढलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर श्रीकृष्णाच्या बासरीवरती विराजमान झालेली ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि खाली बघू शकता तुम्ही उंदीर मामा फळं घेऊन जात आहेत आणि छान अशी मूर्ती सजवलेली आहे आणि देखावा पण छान पद्धतीचा आहे. तुम्ही गेला असाल तर नक्की जावा. त्यानंतर जी जी मूर्ती आहे ती मॉडर्न स्पोर्ट्स क्लब कोळेकर तिकटी मंगळवार पेठ कोल्हापूर इथली आहे. गणपती बाप्पा आणि उंदीर मामा यांची जोडी आहे. गणपती बाप्पा उंदीर मामांना घेऊन जात आहेत. आत्ता जी मूर्ती बघणार आहे आपण ती भाई ग्रुप मंगळवार पेठ कोल्हापूर यांच्या ग्रुपची आहे. मूर्ती ही अतिशय शांत आणि बैठ्या स्वरूपाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जी मूर्ती बघणार आहे ती कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण गणपती आहे, त्याची मूर्ती आपण बघणार आहे. आणि हा देखावा सादर केला आहे कलकल ग्रुप यांनी आणि देखावाच एवढा भारी केला आहे का नाही. ही जी मूर्ती आहे ही लहान मूर्ती आहे आणि आपण आता मोठी मूर्ती बघायसाठी चाललो आहे. ॲक्च्युली इथं गेल्यानंतर आम्हाला मोठी मूर्ती कुठं आहे हे कळलंच नाही, कारण हे जे खाली होतं हे पाणी होतं आणि ह्याच्यावरती मूर्ती होती. मूर्ती बघू शकता तुम्ही, मूर्तिकारांनी किती कष्ट घेतले त्या मूर्तीसाठी आणि युनिक मूर्ती बनवली आहे. हे खाली जे आहे हे पूर्ण पाणी आहे, तुम्ही बघू शकता इथं पण, आणि वरती मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता ही मूर्ती पाण्यामध्ये अशी दिसते आणि हिचं जे ॲक्च्युली मूर्ती वरती आहे आणि त्या मूर्तीचं जे प्रतिबिंब आहे ते त्या पाण्यामध्ये पडतं आणि ते ते आपण बघायचं आहे सर्वांनी.
त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी स्पोर्टिंग, जरग गली, मंगळवार पेठ, कोल्हापूर इथं आहे. ही पण मूर्ती खूप छान बनवली गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, शंकराच्या रूपातील ही मूर्ती आहे. त्यानंतर आता आपण आलो आहे डाव ग्रुप आणि त्यांनी हा देखावा सादर केला आहे. बघू शकता तुम्ही, गणपती बाप्पा हे नावेतून येत आहेत, हे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. खूप छान मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. यानंतरची जी मूर्ती आहे ती देशप्रेमी कट्टा ग्रुप लक्ष्मीपुरीतले आहे आणि मूर्ती खूप म्हणजे असं अकरा विकराळ रूप दाखवलेलं आहे गणपती बाप्पांचं आणि खाली छोटीशी स्वामींची मूर्ती आहे. त्यानंतर आता आपण आलो आहे न्यू यंगस्टार फ्रेंड सर्कल, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे. यांनी पण छान देखावा सादर केला आहे. मागे विठ्ठलाची मूर्ती आहे आणि पुढे गणपती बाप्पा विराजमान आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर अष्टसिद्धी प्रणित होलार समाज मित्र मंडळ यांनी पण छान मूर्ती बसवली आहे. महादेवांच्या रूपातील ही मूर्ती आहे आणि सोबतच नंदीसुद्धा आहे. खूप मोठी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही इथं, आणि भारी मूर्ती आहे. कधी गेला असेल तर नक्की जाऊन या इथं. तर मित्रांनो, हे होते कोल्हापुरातील सगळे युनिक बाप्पा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून लोक हे बाप्पा जाऊन बघतील आणि दर्शन घेतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.